पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यातील कुर्झे धरण खालोखाल नदीकाठावरील वडवली, ओझरपाडा, नावापाडा, हाडळपाडा, सोनारपाडा या गावात पुराचे पाणी शिरल्याने स्थानिकांचे प्रचंड नुकसान झाले. पुराचे पाणी घरात गेल्याने नुकसान झालेल्या घरांची पाहणी डहाणूचे आमदार विनोद निकोले, तहसीलदार तसेच स्थानिक प्रशासनाने केली. नुकसानग्रस्त स्थानिकांना तातडीने पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी सूचना आमदार विनोद निकोले यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
त्याची भरपाई शासनाला शासनाकडे आपण माग करूया.
आणि अं, सर ते ताडपत्री वगैरे काय दिले असते ना त्यांना झोपायला पण आहे ना, त्यांना भिजलेलं आहे तर ते जरा लवकर भेटलं असतं तर बरं झालं.
हा, ते करू आपण. आता कोंबडी पण नाही खात चालू असं मग.
काल हे चालू केलेला तर दुपारी बंद केलं, तर दुपारी त्यांनी खाली करायला पाहिजे होतं असं धरणात दरवाजा.
हा.
दुपारी बंद करून ठेवला, नंतर संध्याकाळी परत त्याने दरवाजे खोलले.
पूर्वी तसेच करायचे. रेड अलर्ट असला ना की पाणी सोडून देतात अगोदरच.
ना एक तर एक तर त्यांनी गावात सूचना तरी करायला पाहिजे होत्या की आम्ही दरवाजे जरा वाढवणार आहे तसं, म्हणजे पाणी जास्त सोडणार आहे तसं.
हे काही याने दरवाजे खोललेच नसते.
तर पंधरा वीस मिनिटात माणसाला काहीच घे म्हणजे एक घेताच नाही आलं असं बाहेर, जे असेल ते भिजून गेलं.
नाही बघा, रातचे आहे ना आठ वाजता.